शरीराची रचना कशी झालेली आहे? आपल्या शरीराचे मुख्य भाग पडतात बघा, हे डोके, धड, हात आणि पाय. किती भाग पडतात? चार मुख्य भाग. डोके, धड, हात, पाय. आता बघा पहिला भाग बघूया आपण, डोकं. काय? डोकं. बघा डोक्यावर काय आहे? केस आहेत. काय आहे? केस. केसांच्या खाली काय आहे? कपाळ. कपाळाच्या वर काय आहे? भुवया. भुवयांच्या खाली काय आहे? डोळे. डोळ्यांना काय आहे? पापण्या. पापण्या. आता डोळ्यांच्या मधोमध काय आहे? नाक. नाकाच्या खाली काय आहे? तोंड. तोंडाच्या खाली काय आहे? कानपट्टी. हे काय आहे? कान. बाळांनो, हा झाला डोक्याचा भाग. काय झाला? आता बघा हे काय आहे? छाती. हे काय आहे? हे काय आहे? पाठ. ऐका, छाती, पोट आणि पाठ मिळून काय बनतं? धड बनतं. काय बनतं? धड. धडाला बघा हे डोकं आणि हे धड हे जे जोडलंय हे कशामुळे जोडलंय? मानेमुळे जोडलंय. कशामुळे जोडलंय? मानेमुळे. मानेच्या पुढच्या भागाला काय म्हणतात? गळा म्हणतात. शाबास. आता मला सांगा, या धडाला हे दोन हात जोडले, बरोबर? हे दोन हात या धडाला जिथे जोडले त्याला काय म्हणतात? खांदा म्हणतात. आणि ह्या धडाला हे दोन पाय जोडलेले, हे दोन पाय या ठिकाणी जोडलेला काय म्हणतात?
खुबा.
खुबा म्हणतात. काय म्हणतात? खुबा म्हणतात. लक्षात ठेवायचं, खुबा म्हणतात. आता झाला धड झालं, डोकं झालं. आता पुढचा महत्वाचा भाग आहे आपल्या शरीराचा हात, बरोबर? हाताचे भाग बघू आपण. हाताचा हा जो भाग आहे याला काय म्हणतात? दंड. काय म्हणतात? याला काय म्हणतात? कोपर. याला काय म्हणतात? अग्रबाहू. याला काय म्हणतात? मनगट. आता बघा हाताचे भाग, हा काय आहे? दंड. हा काय आहे? कोपर. हा काय आहे? अग्रबाहू. आणि हा काय आहे? मनगट. हा काय आहे? आणि काय आहे? बोटे. मग बघा हाताचे भाग, दंड, कोपर, अग्रबाहू, मनगट, तळहात आणि बोटे. समजलं? हाताचे भाग समजले? आता पायाचे भाग बघा. पायाचे भाग हे काय? मांडी. हा गुडघा, हा तंगडी. हा घोटा. आणि हे खालचं पाऊल. आता ऐका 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 ऐका, ऋषाली लक्ष दे. मांडी, गुडघा, तंगडी, घोटा आणि पाऊल. हे बघा. ऐका ऐका, आणि बोटे, बरोबर. आता आपल्या शरीराचे चार मुख्य भाग आपण बघितले. डोके सांगा कोणते कोणते? धड, हात, पाय. आता मी प्रश्न विचारणार, डोकं आणि धड कशाने जोडले जातात? मानेने. धडाला हात ज्या ठिकाणी जोडतात तो भाग कोणता? खांदा, बरोबर. धडाला पाय ज्या ठिकाणी जोडतात तो भाग? खुबा, शाबास. आता मला सांगा, हाताचे भाग कोण सांगतं मला? हाताचे भाग. हम्म. हम्म.
कोपर,
हम्म.
अग्रबाहू, मनगट आणि बोटे.
हम्म. तळहात आणि बोटे.
तळहात आणि
Very good. हा, आता पायाचे भाग कोण सांगतं? हा, ऋषाली, ऋषाली सांग, ऋषाली. आहे, ऐका ऐका, ऋषाली सांग. हा, पायाचे भाग. मांडी,
मांडी, गुडघा,
हम्म.
तंगडी,
हा, घोटा
आणि बोटे.
आणि पाऊल.
पाऊल.
व्हेरी गुड, शाबास. समजलं सगळ्यांना?
हो.
हा हा धडा मग सोपा एवढाच होता. समजलं सगळ्यांना?
हो.
Very good.